एका वारकऱ्याचं लग्न झालं, इच्छा नव्हती पण लग्न करून दिलं घरच्या लोकांनी. सात्विक सदाचारी पुण्यशील वारकरी, लग्न आटोपलं, देवधर्म झाला. आणि पत्नीचं सानिध्य लाभलं. दिवस पहिलाय, घराचं दार आतून बंद केलं. सासऱ्यानं दिलेला पलंग आहे, त्या पलंगावर गादी आहे. घरात मिनमिनता दिवा आहे. दोघं पती पत्नी त्या घरात आहेत. लग्न झाल्याच्या नंतर पत्नीची पहिली भेट आहे आणि तोंडातून शब्द आवाजाव पडला, घरातल्या लोकांच्या इच्छेनुसार मी लग्न केलं, पण मला या खेळात पडण्याची इच्छा नाही. तो संसाराचा खेळ आहे, फलकट तो संसार, मला याच्यात पडण्याची इच्छा नाही. त्या पवित्र स्त्रीच्या तोंडातून एक वाक्य पडलं, मी माझं गोत्र सोडून तुमच्या गोत्रात विलीन झाले. मुलगी बापाकडचं गोत्र सोडून पतीकडच्या गोत्रात विलीन होत असते. आपल्याकडे मंगळसूत्राच्या बाजूला जे दोन मणी असतात का, सोन्याचे मणी ओविले भुजगुनी, गोऱ्या शशी कानना, गोऱ्या शशी कानना, सोन्याचे मणी ओविले भुजगुनी. शास्त्रशुद्ध मंगलाष्टक. एक बापाकडचं गोत्र आणि एक वडिलांकडचं गोत्र, आपलं नवऱ्याकडचं गोत्र मध्ये मंगळसूत्र असते. मी ती गोत्र वर्ज करून तुमच्या गोत्रात विलीन झाले. आता जर तुम्ही माझं पालन नाही केलं तर पुरुषाच्या पुरुषार्थातून तुम्ही बाजूला सरकता. अरे शब्द नाही वापरला. ऐका, जोपर्यंत या शरीरात प्राण आहे तोपर्यंत तुमचा आदर करील, तुमचं पालन पोषण करीन, तुमचं भरण पोषण करीन, तुम्हाला तुमच्या माहेरी पाठविणार नाही. तुमच्या आईबाबाचं जितकं प्रेम होतं तितकंच प्रेम मी तुमच्यावर करेल. थांबा माझ्याकडे, पण एक लक्षात ठेवा, माझ्याकडे थांबत असताना माझी पत्नी म्हणून थांबू नका, आणि मीही तुम्हाला सांभाळत असताना पत्नी म्हणून नाही सांभाळणार. तुम्ही मला पती आजपासून म्हणायचं नाही. ठीक आहे, काय हरकत आहे. महाराज, सर्वत्र लोकांना माहिती नवरदेव नवरी आहेत.
बघता बघता 12-13 वर्षे निघून गेली. वैराग्य तो त्याग. आपण त्यागाच्या नुसते प्रमाण म्हणतो, आम्ही या भूमिकेत पडत नाहीत. ही योग्यता नाही आमच्याकडं, ही लायकी नाही, हा अधिकार नाही. सांगू शकतो गोड, तितका अधिकार नाही. त्याग फक्त या त्याच लोकांचा आहे. हो, आम्ही त्यांच्या जीवावर ज्या गावात गेलो तिथं भाकरी खातो. ती लोक किती त्यागी असतील कल्पना करा. 14 वर्षाच्या नंतर माझ्या माईंनो त्या पवित्र स्त्रीचे वडील वारले. निरोप आला, दारात बैलगाडी आहे, बैलाच्या गळ्यामध्ये घाटा घुंगरं नाहीत, बैलाला झूल नाही, बैलगाडीत अंथरण नाही. तरुणांना लक्षात नसेल पण जुन्या लोकांना विचारा, पूर्वीच्या काळात फोनची सुविधा नव्हती, म्हणून माणूस मृत्यू पावल्याच्या नंतर निरोप बैलगाडी किंवा घोड्यावर याच्यावर निरोप जायचा. आणि जी बैलगाडी आणायला गेली त्या बैलगाडीत रविदास महाराज अंथरून नसलं की पुढच्या माणसानं समजून घ्यायचं निरोप दुःखाचा आहे. अंथरून टाकत नव्हते बैलगाडीत, दुःखाचा निरोप असेल. गाडीत बसल्याबरोबर हंबरडा फोडला. ज्याच्याशी पाणी ग्रहण केलं ती व्यक्ती बाहेर आली आणि विचारलं, गाडी नेण्याकरता का आली? तुमचे बाबा वारलेत, तुमचे वडील वारलेत. बैलगाडी माहेरी आली, वडिलांना पाहिलं, अंतःकरणाचा बांध फुटला. वडिलांचं प्रेत अंत्यविधी करता मशानात नेलं. मशानातून पेटून माणसं घरी आली, सगळ्याच्या आंघोळी झाल्या, कडुघास काढला गेला. आईचं दर्शन घेतलं. माय येते मी. माईनं सांगितलं, बाई चाललीस, तुझ्या बाबाचा उद्या राखेचा कार्यक्रम आहे. त्याग सांगतोय, त्याग कशाला त्याग म्हणायचा. उद्या बाबाचा तुझ्या राखेचा कार्यक्रम आहे. माय माझं लेकरू उपवाशी आहे. आई संभ्रमात पडली. आईनं सांगितलं, बाई गेली 14 वर्ष झालं तुला मुलगा मुलगी झाली नाही. तुझ्या बाबाची इच्छा होती माझ्या मुलीला मुलगा किंवा मुलगी व्हावा आणि ती मी पाहून मरावा, पण तुझ्या बाबाची इच्छा मातीत गेली बाई. तुला मुलगा झाला नाही, मुलगी झाली नाही, ते मृत्यू पावले, मुलगा कोणाला म्हणतीस?
मुलीनं आईला सांगितलं, आई तुम्ही ज्याला मुलगी आणि मुलगा म्हणतात ते तुम्हाला स्वप्नात पण पाहायला भेटणार नाही, आणि मी ज्याला मुलगा म्हणते तुम्ही त्याला मुलगा म्हणणार नाहीत. येते मी, येते मी. निघून गेली. जी बैलगाडी न्यायला आलती त्या बापाच्या गड्याला, त्या सेवकाला सांगितलं, दादा मला माझ्या सासरी नेऊन सोडा. म्हणण्यापेक्षा माझ्या मुलाकडे जिथून आणलं तिथं सोडा. रात्र प्रवासात गेली, पहाटेच्या प्रहरी, सकाळी आतमधी ज्ञानेश्वरी गाथा वाचित बसलेले महात्मा, त्यांचं नाव होतं श्री गुरु साहेबराव महाराज. आणि बाहेर बैलाच्या गाडीच्या चाकाचा आवाज आला. नुकतीच गाथा आणि ज्ञानेश्वरीचं वाचन झालेलं होतं, वस्त्र बांधत होती. तशीच बाहेर तुळशीला पाणी घालण्यासाठी आले, तोपर्यंत पाहतात तर बैलगाडीमध्ये परत आल्या. हातात पाण्याचा तांब्या तुळशीला घालत असताना तसाच हातात ठेवताना वाक्य तोंडातून पडलं, माय आलात, माय आलात. रविवा बायकोला माय शब्द वापरलाय, माय आले म्हणले, माय तुमचे बाबा वारलेत, वडील वारलेत, तुम्ही अंत्यविधी करून आलात, अंतिम दर्शन घेऊन आलात, पण राखेचा कार्यक्रम राहिला. तोंडातून वाक्य पडलं, लेकराला उपाशी ठेवून बापाची राख सावडणं मला नाही आवडत. कोण तुमचं लेकरू? तुम्हाला लेकरू कुठं झाले? तुळशी वृंदावनाच्या समोर तोंडातून वाक्य पडलं, दोघाचं पाणीग्रहण झालं, दोघाचा अंतरपट सुटला. त्या दिवशी तुम्ही आणि मी पती पत्नी होतो, पण पहिल्या रात्री तुमच्या तोंडातून शब्द पडला माय. जोपर्यंत या शरीरात प्राण आहे तोपर्यंत आई लेकरावर जितकं प्रेम करते तितकं तुमच्यावर प्रेम करू, पण वासनिक नाही, पती म्हणून नाही, पत्नी म्हणून नाही, मरेपर्यंत बायकोला माय म्हणील. मग जो नवरा आपल्या पत्नीला माय म्हणतो तर त्या पत्नीनं तरी त्या नवऱ्याला मुलगाच म्हणावा ना. मग या मुलाला उपाशी ठेवून माय तिथं राहील कशी? सामान्य त्याग आहे का महाराजा? श्री गुरु साहेबराव महाराज ढेकळे वैकुंठवासी ज्ञानसूर्य, महाराष्ट्रातले ज्ञानसूर्य, ज्ञानोबारायाच्या नंतर ज्ञानाचा प्रकाश कोण असेल तर श्री गुरु रंगनाथ गुरुजी परभणीकर.
आणि अशा परभणीकरांचं शिष्यत्व निभवून अक्षदा पडल्याच्या नंतर पत्नीला माय म्हणावा आणि त्याही पत्नीनं मरेपर्यंत पतीला मुलगा म्हणावा, हे सामान्य त्याग आहे. आणि इतका त्याग ज्याच्याकडे असतो त्याला वैराग्य म्हणतात. म्हणून पहिलं कडवं,
भक्ती ते नमन वैराग्य तो त्याग, ज्ञानी ब्रह्मभोग ब्रह्मतनो, ज्ञानी ब्रह्मी भोग ब्रह्मतनो.
भक्ती ते नमन वैराग्य तो त्याग, ज्ञान ब्रह्मी भोग ब्रह्मतनु, ज्ञान ब्रह्मी भोग ब्रह्मतनु.
नाही करू शकत आपण त्याग सज्जनांनो, ही ताकद नाही आपल्याकडे. आपल्या अंतःकरणात तेवढ्या टोकाचं मेमरी कार्ड नाहीये, म्हणून आपण या पदावर येऊ शकत नाही. याला म्हणायचं वैराग्य तो त्याग.